राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापुरातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या जिल्हा संपर्क कार्यालयात सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. राज ठाकरे यांना उदंड आयुष्य लाभो यासाठी सोन्या मारुती गणपती येथे महाआरती करण्यात आली. मनसेच्या या रक्तदान शिबिराची सुरुवात सकाळी 9 वाजता गणपतीची महाआरती आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. या रक्तदान शिबिरासाठी शहर जिल्ह्यातील मनसे पदाधिकारी उपस्थित होते. सोलापूर शहरासह अक्कलकोट, मोहोळ, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, उळे येथील मनसे पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहत रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी विनायक महेंद्रकर, प्रशांत इंगळे, जैनुद्दीन शेख, अमर कुलकर्णी, अभिषेक रंपुरे, जयवंत हक्के, जितेंद्र टेंभुर्णीकर, संतोष कुमार घोडके, श्रीधर गुडेली, प्रसाद कुमठेकर, सुभाष माने, पवन देसाई, जयश्री हिरेमठ, करुणा यादव, रुपाली माळवतकर, रोहित कलशेट्टी, नागेश पासकंटी, गोविंद बंदपट्टे, संध्या भोसले, गणेश भोसले, अर्चना इंगळे, कल्पना कांबळे, सुनीता जाधव, सागर जिडगी, बापू रेड्डी, प्रकाश कोळी, वीर संगप्पा भोज, सचिन पाटील, प्रभाकर कारंडे, संतोष बारटक्के, विशाल गुजले, ईश्वर आतनुरे, आकाश करजगी, सुमित पवार, राम रेड्डी आदी उपस्थित होते.
राजसाहेब ठाकरे यांचा वाढदिवसानिमित्त आज सोन्या मारुती येथे आमचे मनसे जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली रक्तदान शिबिर हे घेतलेलं होतं. तसं साहेबांनी आम्हाला जे आवाहन केलं होतं की आज कार्यक्रम तुमचे जे सामाजिक उपक्रम राबवावेत महाराष्ट्रात, त्यानिमित्तानं आज आम्ही इथं सोन्या मारुती सोलापूर येथे रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. त्याला नागरिकांचाही भरपूर प्रतिसाद आज मिळत आहे. हे रक्तदान शिबिर आज दुपारी 2पर्यंत चालत आहे. तरी सर्व आज युवक युवतींनीही यात सहभाग नोंदवलेला आहे. दुपारी 2पर्यंत याचा सर्वांनी ज्यांना रक्तदान करत आहे त्यांनी रक्तदान इथे येऊन इच्छित रक्तदान करावे.
बोला.
आज 14 जून सन्माननीय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक, हिंदू जननायक, मराठी हृदयसम्राट माननीय राजसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस. हा वाढदिवस म्हणजे महाराष्ट्रातल्या तमाम मराठी माणसासाठी, महाराष्ट्र सैनिकासाठी हा दिवाळी, दसरा, पाडवा या सणाप्रमाणेच आहे. आदरणीय राजसाहेबांना उदंड असं दीर्घायुष्य लाभावं आणि त्यांच्या हातून जगाला हेवा वाटेल असा महाराष्ट्र घडावा अशी प्रार्थना आज सोलापूरचं प्रसिद्ध दैवत सोन्या मारुती गणपतीच्या चरणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं महाआरती करून गणपती बाप्पाला, राजसाहेबाला उदंड आयुष्य द्यावं अशी प्रार्थना या ठिकाणी महाराष्ट्र सैनिकाच्या वतीनं करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आदरणीय राजसाहेबांच्या आदेशाप्रमाणे आज 14 जून हा जागतिक रक्तदान दिनसुद्धा आहे. या दोन्ही दिनाचं औचित्य साधून, राजसाहेबाचा वाढदिवस व रक्तदान दिन या दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी रक्तदान शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. या रक्तदान शिबिराला राजसाहेबावर प्रेम करणाऱ्या सैनिकांचा प्रचंड असा प्रतिसाद या ठिकाणी लाभलेला आहे. मी सर्वांचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद मानतो आणि पुन्हा एकदा आई जगदंबेच्या चरणी, स्वामी समर्थाच्या चरणी, पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो की आदरणीय राजसाहेब ठाकरेंना निरोगी दीर्घायुष्य लाभावं आणि त्यांच्या हातून जगाला हेवा वाटेल असा महाराष्ट्र घडावा.
माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सोलापूर शहर व जिल्हा मनसेच्या वतीने राजसाहेबांच्या आवाहनानुसार एकदम साधेसुधे पद्धतीने इथं राजसाहेबांचा आम्ही वाढदिवस साजरा करीत आहोत. व आत्ताच आमचे जैनुद्दीनभाई शेख सांगितल्याप्रमाणे आम्ही सोलापूर शहरातील रक्ताचा तुटवडा भासत असल्यामुळे आम्ही पक्षाकडून आज रक्तदान शिबिरसुद्धा इथं आयोजित केलेलं आहे. तर हे आज रक्तदाता दिवस आहे, जागतिक रक्तदाता दिवस आहे आज. तर मी सगळ्या सोलापूरकरांना व राजसाहेब ठाकरे प्रेमींना आवाहन करतो की आज संध्याकाळी 5 वाजेपर्यंत रक्तदान शिबिर असून आपण लवकरात लवकर रक्तदान करावे व राजसाहेबांच्या आवाहनानुसार जे साहेबांनी म्हणलं त्या पद्धतीने आपण वाढदिवस साजरा करणार आहोत.